नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? मस्त मजेत ना? आपण म्हणतो की कोकणातलो शेतकरी ह्यो खूप सुखी समाधानी असता. त्याचा कारणही तसा असता, कारण तो तेवढी मेहनत करता आणि त्याच्या मेहनतीक त्याची जोड देतात ती त्याची घरची बायल माणसा. कारण प्रत्येक बायल माणूस ह्या घरातील सगळी कामं आटपून, घरातले मुलाढोरांचा, मुलाबाळांचा, ढोरांचा, घरातली बाकीची कामं, शेतीची कामं आटपून फावलो वेळ जो गावता, त्या फावल्या वेळेत बघा यांच्यानी महिला बचत गटातर्फे एक पत्रावळ्यांचा व्यवसाय चालू केल्यानी. आणि खरंच बघून बरा वाटला, कारण का आपले घरातली कामं खरंच शेतकऱ्यांका खूप असतात आणि त्याच्यातून सुद्धा ही वेळ काढून यांच्यानी हे जो नवीन व्यवसाय चालू केल्यानी हा, तो खरंच वाखाणण्याजोगा असा. सध्या बघा आता गणपतीचा उत्सव जवळ येता आणि गावात प्रत्येक गोष्टीक पत्रावळ हे लागतातच. त्याच्यामुळे म्हणूनच मी हे व्हिडिओ केले की आपली एक छोटीशी मदत जरी त्यांका झाली तरी त्यांच्या त्या व्यवसायाक थोडं हातभार लागात, म्हणूनच हे व्हिडिओ केले असे. तर जे कोणी हे व्हिडिओ बघतील आणि ज्यांका कोणाका याची ऑर्डर देवची असात तर कृपा करून त्यांच्यानी यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करावं, जेणेकरून आपले महिलांका पुढे जाण्यासाठी आपणच प्रोत्साहन देऊन होया, म्हणूनच हे व्हिडिओ केलेलो असा. तर ज्यांका कोणाक ऑर्डर देवची असात तर त्यांच्यानी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर आणि ॲड्रेस देते असे, तर ज्यांका कोणाक होय असतील तर त्यांच्यानी त्यांका कॉन्टॅक्ट करावचो आणि त्यांच्याकडसून ऑर्डर देऊया. आता गणपती जवळ येतं, सगळे सण उत्सव जवळ येतात. मी पण मुंबईसाठी घेऊन इले असे पत्रावळे. ज्यांका कोणाक होय असेल त्यांनी नक्की त्यांका कॉन्टॅक्ट करा. चला तर मग भेटूया असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळी माहिती देत आहे असे.